नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आमच्या family चॅनलमध्ये. तर sagar sweety या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे.
स्वागत आहे.
तर बरेचसे कमेंट आलते की आम्हाला की काय आलते का कमेंट,
स्वीटीचं ॲडमिशन घ्या.
हां
हां, तर ॲडमिशन चालू झालं आहे. स्वीटी तू ॲडमिशन घे, ग्रॅज्युएशन पूर्ण कर, एज्युकेशन पूर्ण कंप्लीट कर वगैरे वगैरे. तर त्याच बाबतीत आपण आज चर्चा करणार आहोत.
चर्चा करणार आहे. पण विषय काय आहे की आत्ता सध्या माझा पंधरावी म्हणजे ग्रॅज्युएशन कम्प्लीटचा रिझल्ट अजून लागलेला नाही आहे.
नाही
जेव्हा रिझल्ट लागल्यानंतर न ॲडमिशन चालू होत्यात. तर ॲडमिशन मला असं वाटतं की हे जर कोणत्या पद्धतीने घ्यावं, म्हणजे कोणता विषय ठेवावा तुला, म्हणजे तुला कोणता आर्टने शिकायचं आहे, सायन्सने शिकायचं आहे, असं
हां, मी अगोदर अकरावी बारावी माझी आर्टनी झाली. मग इथून पुढं पण माझं माझं म्हणणं आहे की आर्टने घ्यावं, कारण आपण
आर्टनेच घ्यावं म्हणते तिचं म्हणणं आहे.
नाही इकडून म्हणजे आपण तर हेच करते ना यूट्यूबवर, त्यामुळं
मग यूट्यूब करतोय, घरची शेती करतोय, सगळ्या गोष्टी चालू आहेत.
हां. आणि यूट्यूबसाठी आर्ट विषय म्हणजे नाही का आपल्याला चॅनल चालवायचा आहे म्हणून आर्ट विषय बरं आहे.
चॅनल तर कंटिन्यू चालत राहणार आहे, असंच कंटिन्यू आपल्याबरोबर प्रेम करतात, त्याच्यामुळे चॅनल तर आपला चालूच राहणार आहे, त्यात काही विषय नाही. तर माझं असं म्हणणं आहे की एफ वाय किंवा एफ वाय की बी ए या दोन्ही.
बी ए
एफ वाय म्हणजे काय,
एफ वाय म्हणजे तेरावी, बॅचलर ऑफ आर्ट.
हां बी ए म्हणजे काय,
मग त्यातपैकी कोणची घ्यावं, एफ वाय का बी ए, ही तुम्ही सजेस्ट करा.
तर सजेस्ट करा.
राहू द्या.
सारखं मेसेज पडतात, आत्ता नाही पडणार, आता नाही पडणार.
<laughs>
तर आता बंद केलं कारण की मेसेज पडणार काय नाही. काय करते आता, हो पांढरी पडायला लागली, कमी कर कमी कर, पडल मोबाईल.
पांढरी पडायला लागली. नाही गाईज.
नाही काय यो इंग्लिश इंग्लिश आणते माझ्या पुढं ती, माहिती आहे का. तर मला जास्तीत जास्त काय करा माहिती आहे का की सुटीचं ॲडमिशन मला तर सहसा आर्ट जर म्हणलं तर एफ वायलाच घ्यायला लागेल. तर आता ॲडमिशन मला एक कमेंट करून सांगा की ॲडमिशन कुठं कुठं चालू झालं तुझी
हां, ॲडमिशन कुठे कुठे चालू झाले तर आम्हाला कमेंट करून सांगा, आणि तुम्ही सुचवा पण की कोणचं कॉलेज चांगलं आहे माझ्यासाठी ॲडमिशन घ्यायला. आणि तुमचं कुठं झालं?
माझं ॲडमिशन झालेलं आहे करमाळा, करमाळा कॉलेजला आमचं ॲडमिशन झालेलं आहे.
करमाळ्याला.
आमचं म्हणजे माझं, <laughs> तिचं नाही, माझं झालं आहे कॉलेज.
यांचं
पंधरावी माझं ह्या वर्षी कंप्लीट होतं आहे,
होते.
ही मला फिक्स माहीत आहे. <laughs>
<laughs> एवढी स्वतःला <laughs> गैरसमज गैरसमज करून.
मग मी पेपर, अगं तसं नाही, कारण की मी पेपर दिलाय ना, मी अगं मी पेपर दिला, मी लिहिलाय, मला माहिती ना का तुला माहिती आहे?
हां
सांगा बरं.
कॉप्या केल्या काय?
कॉपी बिपी तसलं करत नाही, खोट खोट बोलायचं नाही, ओरिजिनल सांगायचं ना ओरिजिनलच बोलायचं.
बर दाखवाय.
<laughs> कॉपी कॉपी करायची नाही.
बर असू द्या. हां,
हम्म? बरं असू दे नाही. बरं सांग तुला कसं करायचं, म्हणजे अकरावी नंतर ना दहावी नंतर ना बारावी नंतर ना काय करायचं?
<laughs> किती नावं घेतली माझी, फक्त बारावी झाली, अकरावी दहावी तर काय संबंध आहे का?
<laughs> संबंध बारावी नंतर ना ॲडमिशन असतं.
माझा रिझल्ट आणायचा अजून परत
रिझल्ट काही जाता जाता घेऊन ये, त्याला काय जावं
दाखला दाखलाच ना,
नाही, दाखवला नाही म्हणत.
असू द्या, ते आणायचंय,
बरं ते काय आणायचं आहे?
तीच की दाखला आणायचा आहे, त्याशिवाय तर पुढे ॲडमिशन घेता येत नाही ना.
हो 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 बरोबर आहे,
हां मग तेच करा.
आणू आपण जाऊन आणू, त्यात काय टेन्शन नाही.
तर तुमच्या फार कमेंट येत होत्या की स्वीटी ॲडमिशन घे, ग्रॅज्युएशन पूर्ण कर. तर आता घ्यायचं आहे बघा ॲडमिशन चालू झाल्यावर.
ॲडमिशन लवकरच चालू होणार आहे इथं. ॲडमिशन चालू झाल्यानंतर ना तिचं ॲडमिशन घेऊन टाकणार आहे.
आणि तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की कोणतं कॉलेज चांगलं आहे की मला ॲडमिशन घ्यायला. जास्तीत जास्त ज्या कमेंट असेल ज्या कॉलेजच्या त्या कॉलेजला आम्ही नक्कीच ॲडमिशन घेऊ.
अरे त्यांनी तिकडलं मुंबईचे केल्यावर कसं करायचं? मुंबईला नाही जायचं का?
तिकडले नाही, तुम्हाला सजेस्ट करते की सोलापूर जिल्ह्यातली नाहीतच नाही.
आपल्या सोलापूर जिल्ह्यातली सांग ना सरळ, तर नाही तर ते म्हणायचे तिकडं मुंबईला आहे, कोकणात भारी, विदर्भ भारी.
बरं थांबा, जेऊर, करमाळा, भिगवण, बारामती या चार ह्याच्यापैकी शहरांपैकी तुम्ही सांगा की कोणतं कॉलेज चांगलं असेल.
तुला गोव्याला घ्यायचं का?
नको, रोज येऊन जाऊन मग तिथं थांबावं लागेल आपल्याला.
का नको गोव्यालाच घ्यावं तुला, हॉस्टेलला टाक. तुला हॉस्टेलला टाकू का? मला कसं वाटेल <laughs> राहीन का ही तर?
<laughs> बरं असू द्या.
हम्म? आणि मेन मुद्दा म्हणजे काय, अजून दुसरा मुद्दा की तुमचे बरेचसे कमेंट आले की स्वीटी माहेरी का जात नाही. तर स्वीटी माहेरी जात नाही असं कारण काहीच नाही की स्वीटी लग्नाच्या लग्न झाल्यानंतर ना सोळा सोळावा झाल्यानंतर ना इथे जातीला पाठवले होते.
येते जाते
मग त्याच्यानंतर ना आपल्या सणसूद कोणताही झाला नाही. तर वट पौर्णिमा सण हा असं कसा असतो की आपल्या कुठं असतो?
वट पौर्णिमा सासरीच असतात, म्हणजे हिथला नियम आहे तसा की आपली घरची लक्ष्मी आपल्याच घरी ठेवायची, पाठवायची नाही, असा हिथला हिथली रीत आहे.
हां असं असं
मग त्यामुळेच वट पौर्णिमेला इथंच गेलती.
हम्म.
आणि त्या दिवशी विषय काय झाला माहिती का, गावातली एक कोण वारलं, आजीबाई वारलेल्या, आणि त्याच दिवशी वट पौर्णिमेच्या सकाळी सकाळीच वारल्या त्या.
आजीबाई वारले
त्यामुळं नाहीतर मी ना असा लग्नाचा गेटअप करणार होते माहिती आहे का, सगळं काढून ठेवलेलं.
त्याने पोशाख सगळा असा बाहेर काढला होता, पण विषय काय होता त्या दिवशी थोडं गंभीर होतं, म्हणून त्यामुळं काय गंभीर म्हणजे कसं एखाद्याची घरची व्यक्ती वारल्यानंतर दुःखाचाच प्रसंग असतो ना.
हां सकाळी आणि विषय काय माहिती आहे का, घरात सगळ्या गावात सगळ्यात मोठा वड आहे ना, त्याच्या शेजारी ती काय म्हणते त्याला, स्मशानभूमी,
मशानभूमी, विश्रामगृह म्हणजे मशानभूमी,
हां विश्रामगृह असते ते.
<laughs> मशानभूमी.
आणि वडाच्या पशीच आहे. तर आम्ही गेलतो वडाला, म्हणजे जास्त कोणी नव्हतं गेलं
काय आमचं येत पहिल्यांदा येताना आमचं स्टार्टिंगला वड लागतो, वडाच्या नंतर वडा लागतो, वडानंतर ना मशानभूमी, नंतर ना शाळा, शाळा नंतर ना कॉलेज,
वडाच्या शेजारी. हां तुम्ही कधी आलात तर कधी आलात तर कॉलेज नाही तर कॉलेज मग मंदिर कार्यालय मग आपलं घर आहे, ते संकटाचं आहे, रस्त्यालाच आहे.
आपलं स्कूल आपलं छोटं.
तर तुम्ही कधी आल्यावर बघू शकता.
तर कसं आहे, ती जाणारच आहे, ती काय येते जाते, कधी बी जाणार येणार, त्याला काय विषय नाही. काय असल्या गोष्टी थोड्याफार माणसान काय गोष्टी घडल्या आहेत का, विसरून गेल्या, काय राहिलं कोणाला हे काय, रोज फोन कॉल चालू आहे तिचा, त्यात काय विषय नाही.
हं, आणि तुम्ही असं पण गैरसमज करू नका की मी सगळ्यांना विसरून गेली. हा काय नाही, रोज कॉल असतो माझा, रोज कॉल असतो. हम्म
तर तिची डॉक्युमेंटची कामं चालू आहेत आता सध्या. काय केलं परवा दिवशी, बरेच दिवस झालं, आठवडं झालं, तिचे आधार कार्डचं काम करून घेतलं आहे.
हम्म आधार कार्ड.
आधार कार्डचं काम करून घेतलं म्हणजे थोडं इकडली ओळख आधार कार्ड चेंज केलं आहे.
हम्म तेच.
लग्नाच्या आजचं वेगळं होतं, आता लग्न झालं वेगळं आहे तिचं, आहे की नाही. हसलंय, हसू नको,
हम्म
ती खुश खुश होती वैल का जायचंय मला. <laughs> तर असंच प्रत्येकाचं कंटिन्यू प्रेम राहू द्या.
<laughs>
आणि असे कमेंट कसं करा की मला सांगा तुम्ही कोणत्या कोणत्या गावामधून आम्हाला बघता, नाही का ना, बघता का पाहता, पाहता बघता,
हम्म बघता बरं पाहता. आणि आम्हाला कुठे कुठे बघितले तुम्ही?
हां कटे कटे त्यांनी सगळ्यांनी कमेंट करून सांगा तर आम्ही तुम्हाला यूट्यूबवर बघितलंय, आहे का नाही.
यूट्यूबवर नाही असं
मग तर ब बाकीचे व्हिडिओ कंटिन्यू बनवत राहणारच आणि असंच कंटिन्यू तुमच्यासाठी रोज ना नवीन नवीन वेगळं काहीतरी बनवून
तुमच्या भेटीला आणणार आहोत. तुम्ही असा सपोर्ट राहू द्या आणि असंच भरभरून
आणणार. असंच भरभरून प्रेम करत जावा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत जावा, लाईक करत जावा आणि
कमेंट करा भरभरून, आम्ही रिप्लाय देत जाऊ. आता इथून पुढं गेल्या वेळेस नाही का तुम्ही लय कमेंट केलं की आम्ही कमेंट करतो पण तुम्ही रिप्लाय देत नाही, तेव्हा ती जाऊ द्या.
हां
आता इथून पुढं करा, देते मी रिप्लाय.
हां
आणि हे नाही देत, मीच देते.
म्हणजे इथल्या इथंच भांडणं करते बघा.
<laughs>
आता भांडणं करा तिला विषय लागतो फक्त सांगूच तर ते लई नाही तर भांडायला चालू करते.
नाही, मी ह्याच्या आधी कधी भांडणं केलं
काय नाही कॅमेरा बंद केली की भांडायला चालू करते, गचुरा धरती मारते माहिती आहे का.
नाही भांडण. होय.
हां तिची चीड काय आहे माहिती आहे का तुम्हाला, परत सांगतो मी.
नाही. हम्म
हां
बरं जाऊ द्या.
बरं जाऊ देस कुठं,
मम्मी करते बघा देवपूजा.
आणि ही बसली मायापाशी.
व्हिडिओ बनवायसाठी.
होय.
हां, मी देवपूजा नाही करत, मी फक्त संध्याकाळी वाद उदबत्ती करते.
आणि बरेचसे असे कमेंट आले की सागर तुझ्या वडिलांचं काय झालंय, पुढचा व्हिडिओ आणि नक्की बनवून की तुम्ही त्यात बघत राहा की नेमकं वडिलांचं विषय काय आहे, आहे का नाही.
हम्म.
चला व्हिडिओला करतो एंड. चला बाय बाय.